नवरी मिळे हिटलरला ही मालिका आता सध्या जोरदार सुरू आहे. झी मराठीवर 18 मार्चपासून प्रदर्शित झालेली ही मालिका लोकांना भरपूर आवडत आहे. या मालिकेतील लीला हे कॅरेक्टर, त्याचसोबत एजे म्हणजेच अभिराज जहागीरदार हे कॅरेक्टर लोकांना खूप आवडलेले आहे. चला तर आज जाणून घेऊया या मालिकेतील कलाकारांना किती मानधन मिळते, म्हणजेच एजे, लीला, त्यासोबत इतर कलाकारांना किती मानधन मिळते. तर सर्वप्रथम या मालिकेतील पहिल्या क्रमांकावर आहे राकेश बापट. याने अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. मराठी मालिकेमध्ये काम करायचं हे त्याचं पहिलंच काम आहे. त्याने त्याच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं, मराठी मालिकामध्ये काम करून तो त्याच्या आईला एक वाढदिवसाचं, 75व्या वाढदिवसाचं गिफ्ट देत आहे. याने आपल्या करिअरची सुरुवात एका हिंदी चित्रपटापासून केली. त्याचसोबत याला प्रत्येक एपिसोड मानधन 80,000 रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील दुसऱ्या क्रमांकावर आहे लीला, ती जिचे खरे नाव आहे वल्लरी विराज. हिने सुद्धा अनेक मराठी चित्रपटांमध्ये त्याचसोबत नाटकांमध्ये सुद्धा काम केलेले आहे. वल्लरी विराज ही नुकत्याच प्रदर्शित झालेल्या कन्नी या चित्रपटामध्ये सुद्धा दिसलेली होती. हिला पर एपिसोड 50,000 रुपये मिळतात. हिने अनेक नाटकांमध्ये सुद्धा काम केलेले आहे व तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं होतं की तिला यापुढेही नाटकांमध्ये व चित्रपटांमध्ये काम करायला आवडेल. त्यानंतर जहागीर घराण्यातील मोठी सून म्हणजेच दुर्गा, ही तर तुम्हाला माहीतच असेल, दमदार आणि कडक स्वभावाची. हिला पर एपिसोड 30,000 रुपये मिळतात. शर्मिला शिंदे ही ॲक्ट्रेससोबत एक खूप चांगली योगा शिक्षकसुद्धा आहे. ती नेहमीच तिचे योगाचे पोस्ट तिच्या इंस्टाग्रामवर पोस्ट करत असते. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत जहागीर घराण्यातील धाकटी सून म्हणजे सरस्वती, जिचे खरे नाव आहे भूमिजा पाटील. हिने सुद्धा अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलेले आहे, त्याचसोबत नाटकांमध्ये सुद्धा काम केलेले आहे. तर हिला पर एपिसोड 20,000 रुपये मिळतात. हिने याआधी मराठी मालिकांमध्ये आणि नाटकांमध्ये सुद्धा आपला अभिनय साकारलेला आहे. त्यानंतर या घराण्यातली मधली सून म्हणजेच लक्ष्मी, जिचे खरे नाव आहे सानिका काशीकर. हिने सुद्धा अनेक हिंदी आणि मराठी मालिकांमध्ये काम केलेले आहे. मराठी मालिकामध्ये काम करताना तिने तिचा एक्सपिरियन्ससुद्धा शेअर केलेला आहे. हिलासुद्धा पर एपिसोड 20,000 रुपये मिळतात. यासोबत या मालिकेतील इतर कलाकारांनासुद्धा 20,000 पर एपिसोड मानधन मिळत असतात.